नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचं पन्हं कसं बनवायचं. तर चला पाहूया वेळ न घालवता कसं बनवलं आपण हे कच्च्या कैरीचं पन्हं, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. तर कच्च्या कैरीचं पन्हं बनवण्यासाठी इकडे मी 3 कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत आणि जो देठ असतो त्या साईडचा असं कट करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याचा पूर्ण चीक निघून जातो. तिन्हीही कैरीचं असं कट करून घ्या आणि स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर कुकर घ्यायचा. उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचे पन्हे. कुकरमध्ये तिन्हीही कैऱ्या टाका. त्यानंतर त्याच्यामध्ये कैरी बुडतील एवढं पाणी घालायचं, म्हणजे 1 ग्लास याच्यामध्ये पाणी घाला. कुकरला झाकण लावा आणि 3 शिट्ट्या करून घ्या. मस्त गरगरीत अशा कैरी शिजल्या पाहिजेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर खोलायचा. आणि पहा किती छान आता कैरी आपल्या शिजलेल्या आहेत. आता थंड होण्यासाठी डिशमध्ये तिन्ही पण कैरी काढून घ्या. पूर्ण साल अशी वेगळी झालेली आहे बघा, इतकी छान आपली आता कैरी शिजलेली आहे. खूप छान लागतं पण हे थंडगार उन्हाळ्यासाठी. आता कैरी पण आपण थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर पूर्ण याचा गर काढून घ्यायचा. तर इकडे कैरी आता पूर्ण थंड झालेली आहे आणि आपण आता साल आणि जी कोय आहे ती वेगळी करून घेऊया. आणि सालीचा जो पलप आहे तो असा चमच्याने काढून घ्या, व्यवस्थित निघला जातो. आणि कोई जे आहे त्याचा तुम्ही चमच्याने नसेल काढायचं तर हाताने काढून घ्या. असा कोईचा पण आपण पलक आहे तो असा हाताने वेगळा करून घेऊया. तर सर्व आता हा पलप इथे काढून घेतलेला आहे एका डिशमध्ये. आणि जेवढा आपला पलप असतो त्याच्या दुप्पट आपण गूळ घ्यायचा. शक्यतो गूळ खिसूनच घ्यायचा, म्हणजे जास्त खडे गुळाचे राहिले जात नाहीत. गुळाचं प्रमाण व्यवस्थित झालं ना की आपलं पन्हंही खूप छान होतं असं गोड. गूळ शक्यतो घालायचा, गुळाचंच पन्हं बनवायचं. गुळामध्ये खूप कॅल्शियम असतं. आता त्या गुळामध्ये हा जो कैरीचा पलप काढलेला आहे तो सर्व घालूया. गूळ आणि कैरीचा जो पलप आहे ते तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. मी हा सर्व असा चमच्याने मिक्स करून घेते.
हा पहा, आता हा सर्व मी मिक्स करून घेतलेला आहे. आता एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यावरती आपण आता एक गाळणी ठेवूया. जी गाळणी आहे ही पुरण यंत्राची गाळणी आहे, जी आपण पुरण करतो ते. त्याच्यावरती आता हा सर्व गूळ आणि जो कैरीचा पलप काढलेला आहे तो घालूया आणि पूर्ण असा चमच्याने हलवून तो गाळून घेऊया. म्हणजे काही गुळाचे खडे किंवा जो आंब्याचा आपला चोथा असतो, केसाळ जर असेल आंबा तर त्याचा पूर्ण हा चोथा असं गाळल्यामुळे वेगळा होऊ शकतो, म्हणून असं गाळून घ्यायचं. तर हे पहा, गाळल्यानंतर असे गुळाचे खडे आणि जो कैरीचा जो थोडासा चोथा आहे तो पण राहिलेला आहे, तो साईडला काढून टाकायचा. आणि हे बघा, गुळाचं आणि कैरी सॉफ्ट असं पलप आता हा तयार झालेला आहे.
आता याच्यामध्ये घालणार आहे मी जिरा पावडर 1 चमचा. हे जिरे भाजून पावडर तयार केलेले आहे, ती 1 चमचा घातलेली आहे. 1 चमचा वेलची पावडर. याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे काळं मीठ आहे ते घालायचं. आपलं नेहमीचं मीठ आहे चवीनुसार तेही घालायचं. हे सर्व मिक्स करून घ्या.
तरी ते आता सर्व मिक्स करून झाल्यानंतर एक काचेची बरणी घ्यायची आणि काचेच्या बरणीमध्ये सर्व जे आपण कैरीचा पन्ह बनवलेला आहे ते भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये हे पन्ह 2 ते 3 महिने आरामात राहू शकतं. असं बनवून ठेवल्यामुळे आयत्यावेळी पटकन पाहुणे आले, लिंबू नसेल तर आपण हे पन्ह बनवूनसुद्धा त्यांना देऊ शकतो. खूप छान आवडेल त्यांना. तर आता पन्ह बनवूया आपण. तर इकडे ग्लास घेतलेले आहेत, 2 आईस क्यूब घातलेले आहेत दोन्ही ग्लासमध्ये मी. त्यानंतर जे आपण पन्ह बनवलेलं आहे ते 2 चमचे घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये थंड पाणी घालायचं. पन्ह कसं बनवायचं आहे ते मी दाखवत आहे तुम्हाला. मीठ कमी जास्त तुमच्या आवडीनुसार याच्यात तुम्ही परत घालू शकता. हे आता मी याच्यामध्ये थंड पाणी घातलेलं आहे आणि चमच्याने हे सर्व मिक्स करून घ्या.
तर तयार झालेलं इथे थंडगार कैरीचं पन्हं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ही जर रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.